आता आम्ही घरी चाललेलो आहे. तर इकडे आम्ही विश्रांतवाडीला आलतो त्या सृष्टीला सोडायला. ते दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये कामाला आहे. कुठून आहे का म्हणे रस्ता? इथून आलतो काय की? हा, तिथं रस्ता एक समजना गेलाय. हा नाही, इथून बी येत आहे ह्या पेट्रोल पंपासून. तर चला मग घरी गेल्यानंतर भेटू आपण. आता मला वाटतं 3 वाजलेले आहेत. आता 3, दुपारचे 3 वाजलेत. Vlog स्टार्ट केलाय. तर घरी गेल्यानंतर भेटू आपण. चला बसू दे. हा चलो, आता मनाली चालव ना गाडी, दमान चालव. हो आता पाडशील मला बी बाई. चांगली इथे गाडी म्हणाली. दमान घ्या, दमान घ्या. जाऊ दे, दमान घे, थांब, फोर व्हीलर जाऊ दे. हा हरण मारायला ना कोण मागून, तर ती समोरच्या माणसाला जाऊ द्यायचं, आपण दमान घ्यायचं गाडी, कारण ती ओव्हरटॅक करत असते. ओव्हरटॅक म्हणजे काय माहिती आहे का, त्या माणसाला घाई असते, त्या माणसाला आपल्या गाडीची पुढे जायचं असतं, त्याला म्हणतात ओव्हरटॅक. डाव्या साईडला घे, दमान घे, ब्रेक दाब हातातलं, पिपी वाजवू नको नुसतं. दमान घे, पिपी वाजव, पिपी वाजव. असं ऐकत नाही म्हणून मला राग येते. मग पुन्हा मी बोललेलं दिसतंय. उजव्या साईडला. ए ए थांब, झालता का खेळ? थांब हो, कुठे झालीस पुढे? उजव्या साईडला घ्यायचे, असं पळवायचं नाही बरोबर.
पण तुम्ही मला काय हे करायला सारखं थांबा जरा, उतरू नका. मी बरोबर जात होते.
काय बरोबर जात होतीस की तू, मग मला कशाला विचारायला होतीस बरोबर जात होतीस? दोन्ही ब्रेक हातात राहू द्यायचं.
तर चला मित्रांनो, घरी गेल्यानंतर भेटू. आता मी म्हणायला गाडी तर पूर्ण शिकवलेली आहे, बघितलं तुम्ही. तर चला बाय बाय.
तुम्ही नाही शिकवली मला, मला येते गाडी.
काय
मला गाडी येते चालवायला.
गाडी चालव इथं बोलू नको. चला बाय बाय. हे बघा आवाज बघा, इथं एअरपोर्ट आहे साईडला. 2 मिनिटाला 5 मिनिटाला विमान भर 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 जाते. तर घरी आलेलो आहे आम्ही. तर आता व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत आणि ब्लॉग बघत राहा.
गोकुळनगरला सोडा. किती घ्यायचा?
100 रुपयाला.
आम्ही चाललेलो आहे तिघ जण. कुठे चाललोय आपण? गोकुळनगरला. मावशी कामाला आहे ना तिकडं, मग आम्ही मावशीला घ्यायला चाललोय. आणि गुड्डी चाय ठेवताय आणि आम्ही मोमोज आणायला चाललोय गरम गरम. आणि बघू शकता रिक्षावाले भैया कोण आहे. बघू. हमने भैया ने मीटर नहीं चालू किया.
तर आम्ही इथं मोमोज घेण्यासाठी आलो. बघू शकताय तुम्ही मोमोज आता कसं लागतं काय माहिती आहे, बघू आपण खाऊन आता. मोमोज आहे वाटतं इथं.
कुठे मला त्रास होतोय, मी
हे उठे, तिच्या पाय दुखतात, दाताचा गेला.
मला भूक लागले.
मोमोज खायला या. मोमोज आम्ही आणलेले आहेत, फ्राईडवाले आणि स्टीमवाले, चिकनवाले आहेत. खूप छान टेस्ट आहे इकडची.
एक प्लेट आण गं.
आता आम्ही पटापट खातो आणि मग भेटू. पटापट आहे ना, हे माझा आला पहिले.
काय वाटणी माहिती आहे, सगळ्यांनी कॉन्ट्रा काढले. धर ह्याच्यात मला धर. होय.
नको नको, तुम्ही खावा. ए बाबा, हे भंकस ब्लॉग मध्ये आलो, लाज वाटेल मला.
कसं आहे?
वाव.
भारी आहे का? हा.
तू खायची सुरुवात कर, तिथे काय नाही.
तर आम्ही आता चाललोय. आज 15 तारीख आहे. आज पण जयंती असते म्हणून काका आम्हाला नेत आहेत. मला पण माहिती नाही कुठे नेत आहेत. आपण त्यांना विचारू आणि मग मी तुम्हाला सांगते. सगळेजण चालले, आम्ही सगळे चाललोय.
आता आम्ही घरी चाललेलो आहे आणि तिकडं जयंती वगैरे बघितली आम्ही, मस्त होती. पण आम्ही नाचलो नाही तिकडं, कारण की आम्ही काल म्हणजे 14 एप्रिललाच भरपूर नाचलेलो, म्हणून पाय दुखत होते, म्हणून कोणच नाचलं नाही. आम्ही फक्त बघितलं डान्स वगैरे आणि आता घरी आलो आहे, म्हणजे जवळच आहे. तर इथंच Vlog एंड करते मी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye. Bye.
Bye bye आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.